Hey guys, good morning. तर आज आहे मंगळवार, सकाळचे वाजले 6:30. तर आपण उठलोय, फ्रेश झालोय. तर चला मग आज करायचं आहे आपल्याला लेग्स आणि शोल्डरचा workout आणि नंतर जायचं आपल्याला ऑफिसला. त्यामुळं लवकर सुरू करूया. चला. वातावरण एकदम थंड झालेलं आहे, बाहेर मस्त पाऊस चालू आहे. झोपेतनं उठू वाटत नव्हतं, पण आपल्याला आपलं ध्येय प्राप्त करायचं आहे. 90 दिवसात आपल्याला आपली बॉडी ट्रान्सफॉर्म करायची आहे. त्यामुळे आपल्याला एक्सक्यूज देऊन नाही चालणार आहे. आपल्याला उठावं लागेल आणि workout करावं लागेल.
तर मित्रांनो, आज आहे आपला शोल्डर आणि लेग्सचा workout. शोल्डरमध्ये आपण सुरुवातीला डंबल्सने workout केला, व्हेरिएशन्स घेऊन रिपिटेशनवर फोकस केला. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की Fitness म्हणजे फक्त gym ला जाणे, workout करणे याला Fitness नाही म्हणत. Fitness म्हणजे तुम्ही किती healthy आहात, तुमची कामामध्ये किती स्ट्रेंथ आहे, तुम्ही किती पॉझिटिव्ह विचारांनी डिसिजन्स घेऊ शकता, तुमची निर्णायक क्षमता काय आहे, ह्याला म्हणतात Fitness. फिजिकल आणि माइंड नाही. आणि आपलं फिट माइंड तेव्हाच होतं जेव्हा आपलं फिट शरीर असतं. गौतम बुद्धांनी सांगितलंय की तंदुरुस्त बॉडीमध्ये तंदुरुस्त दिमाग असतो. त्याच्यामुळं पहिल्यांदा बॉडी फिट करण्यावर फोकस करा, तुमचा दिमाग आणि तुमचे मूड आपोआप फिट होऊन जाते. आणि बॉडी फिट करण्यासाठी असं कुठं लिहिलेलं नाही की तुम्ही gym लाच गेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या घरामध्ये workout करू शकता, तुम्ही बाहेर जाऊन वॉकिंग करू शकता, वॉकिंग करून थोडीशी स्ट्रेचिंग वगैरे करून पण तुम्ही workout करू शकता. त्याच्यामुळं तुमच्या कामातून, दिवसाच्या धावपळीमधून थोडासा वेळ काढून तुमच्या शरीरासाठी द्या, कारण शरीर आहे तर तुमची लाईफ आहे. आजच्या workout मध्ये आपण सुरुवातीला शोल्डरचा workout केला. शोल्डरचे रिपिटेशन संपवून मग आपण चालू केले थाईजचा workout. थाईजमध्ये आपण डंबल्सने workout केला, बार खांद्यावर घेऊन स्क्वॉट मारले आणि शेवटला आपण पैलवान स्क्वॉट मारून आपला workout संपवला. गाईज, शेवटला कधीही तुम्ही पैलवान स्क्वॉट ठेवा, म्हणजे फुल स्क्वॉट. त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही जेवढा थाईजचा workout केला आहे त्यामुळे मसल्स आकडले जातात. लास्टला स्क्वॉट मारले की मसल्स रिलीज होतात.
हे गाईज, workout झालाय. आता बसलोय आफ्टर workout मील घेण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. तर आज आपण आफ्टर workout मध्ये खातोय 4 अंडे आहेत बॉईल आणि त्यासोबत आपली दुधाची स्मूथी, याच्यात ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत. तर हा आपला आफ्टर workout चा मील आहे, हाय protine आणि healthy. नाश्ता झाला आता. आता दाखवतो तुम्हाला दुपारचा लंच. लंच मध्ये काय नेतो डब्यात ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. तर आजचा हा आपला दुपारचा लंच आहे. ह्याच्यात हरभरा, मूग, शेंगदाणे, सोयाबीन रात्री भिजू घातलं होतं, आता थोडंसं फ्राय करून घेतलंय चवीसाठी, सलाड आणि दही. हा आजचा आपला दुपारचा मील आहे. चला मग मित्रांनो, रेडी होऊया, आपल्याला जायचंय ऑफिसला. तर हे गाईज, संध्याकाळी आलो 7 वाजता घरी. तर यायला थोडासा लेट झाला, ट्रॅफिक जास्त होतं, पाऊस पण चालू होता. 7 वाजता घरी आलो, फ्रेश झालो. आता बसलोय जेवण करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय.
तर गाईज, आज संध्याकाळी आपण जेवणामध्ये 4 अंडी आणि थोडासा भात खातोय. हा व्हेज पुलाव आहे, त्याच्यात सगळे सलाड्स टाकलेले आहेत आणि अंडी. यातून आपल्याला हाय protine भेटून जाईल, याच्यातून गुड कार्ब भेटतील. चला तर मित्रांनो, मग जेवण करून घेतो, नंतर व्हिडिओ एडिट करायचा आहे, झोपायला लेट होतं, तर जेवण करून घेतो. भेटूया आपण उद्याच्या vlogमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला तर मग गुड बाय.